सत्याच्या आवाजासाठी सत्यवेद न्यूज.
अमेरिका भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांच्या बाबतीमध्ये नेहमीच दुटप्पी भूमिका घेत आलाय. आतापर्यंतच्या इतिहास अमेरिकेने कधीही ठामपणे भारताच्या बाजूने भूमिका घेतली नाहीये. अमेरिकेने नेहमीच भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांना खेळवलेलं आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या दुसऱ्या कार्यकाळामध्ये पाकिस्तानच्या जास्त जवळ गेलेले आहेत. पहिल्या टर्ममध्ये ते निदान दहशतवाद विरोधाच्या मुद्द्यावर भारताचं समर्थन करायचे, पण दुसऱ्या कार्यकाळामध्ये भारतानं ठामपणे त्यांना ऑपरेशन सिंदूरचं श्रेय देण्यास नकार दिलाय. त्यानंतर त्यांनी रशियन तेलाच्या नावाखाली भारतावर पन्नास टक्के टॅरिफ लावलाय. पाकिस्तानचे स्वयंघोषित फील्ड मार्शल असीम मुनीर यांना लंचसाठी व्हाईट हाऊसमध्ये बोलावलंय. भारताला दुखावणारा प्रत्येक निर्णय त्यांनी घेतलाय. आता ट्रम्प प्रशासनाने त्यापुढे जात पाकिस्तानच्या बाबतीत एक मोठा निर्णय घेतलाय. त्यामुळे भारताला अधिक सतर्क होण्याची गरज आहे. ट्रम्प प्रशासनाने दगाबाजी केली आहे. त्यांनी पाकिस्तानला सैन्य मदत आणि सहकार्य करण्याचा निर्णय घेतलाय. ही भारतासाठी धोक्याची घंटा आहे. द हिंदू वेबसाईटने हे वृत्त दिलंय. पाकिस्तानला टेक्नॉलॉजी अपग्रेड म्हणजे सुधारणा आणि त्यांच्याकडे असलेल्या एफ सिक्स्टीन ताफ्यातील विमानांची उड्डाण सुरू राहावीत यासाठी मदत करण्याचा निर्णय घेतलाय. एकूण एकशे सहाशे शहाऐंशी मिलियन अमेरिका डॉलर्सचा हा करार आहे. या व्यवहाराला अमेरिकेने मंजुरी दिली आहे. त्यामुळे प्रादेशिक लष्करी संतुलन बदलणार नाही असा सुद्धा अमेरिकेचा दावा आहे.